गुंडांची मस्ती उतरवण्यासाठी त्यांना पोलिसी खाक्या दाखवावा लागेल असा इशारा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलाय. परेड नंतरही पुण्यात गुन्हेगारांची मुजोरी सुरूच आहे. पुणे पोलिसांचे आदेश चोवीस तासाच्या आतच गुंडांनी मोडलेत. गुंड निलेश घायवळनं सोशल मीडियावर रील अपलोड करत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. गुंडांनी रील्स, फोटो सोशल मीडियावरून व्हायरल करू नये, गुंडगिरी करू नये असा सज्जड दम पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिला होता. मात्र गुंड निलेश घायवळनं इंस्टाग्राम प्लॅटफॉर्मवर रील्स अपलोड करत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला.
एवढं करून पुन्हा जर कुणाची मस्ती असेल तर ती मस्ती ही पोलिसी खाक्या दाखवून आपल्याला ते कंट्रोलमध्ये आणावी लागेल. कायदा सुव्यवस्था पूर्णपणे भीती ही लोकांच्या मनातनं गेली पाहिजे, अशा प्रकारचं निश्चितपणे नियोजन हे डिपार्टमेंटकडनं केलं.